सर्वसाधारण सभेसाठी खऱ्या अर्थाने आजची उपस्थिती बघितली आपाणी सांगितलं बनपाईनी सांगितलं ही सर्वसाधारण सभा नंतर उभंता सुद्धा सांगितलं ही आपली जाहीर सभा आहे असं मला वाटतंय कारण आपण बघितलं असेल मला वाटतं आपलापूर तालुक्यामध्ये सर्वसाधारण सभा ही इतक्या झाली पहिली इतकी मोठी सभा असेल असं मला या ठिकाणी सांगायला वाटते कारण आपण अनेक ठिकाणी घेतल्या असतील अनेक सभा झाल्या असतील सर्वसाधारण जमा झाले असेल परंतु मी राजकारणाला तेव्हापासून बघतोय कलापूर तालुक्याची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सभा की आपल्या सातवच्या मंदिरात असायची किंवा अजून कुठेतरी छोट्या कार्यालयात असायची परंतु आजची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ही सर्वसाधारण सभा कंपनी होती त्या कंपनीमधल्या शंभर कार्यकर्त्यांना इकडे स्थापन करणं सांगितली आमदार साहेबांचा खोटा पूर्ण झाल्यावर मात्र जे प्रमुख प्रवेश करता ते पूर्वीपासून आनंद आनंद आला पूर्वीपासून राष्ट्रवादी

কলপুর শেষ गावामध्ये सांडपाण्याची व्यवस्था झालेली नाही आपण जर फक्त लाईट पाणी हा हेच काम जर आपण करायचं म्हटलं तर हेच काम आमदाराचं असू शकतं का तर आमदारांनी सर्व मी सांगतोय का ज्या आपल्या तालुक्यामध्ये लिस्टेड कंपन्या तीनशे एकसष्ट कंपन्या आपल्या तालुक्यात मतदारसंघामध्ये आहे आमदार साहेबांनी किती लोकांना परमनंट नोकऱ्या दिल्या हे आज पुढे जाहीर पुढे आमदार साहेबांनी आदर तालुका पर्यंत घेऊन सांगावं की त्याला खरं मनापासून धन्यवाद देईल तर आपण या ठिकाणी बघितलं असेल प्रत्येक गावामध्ये जातो त्या म्हणत या गावात भेटत असतात की जरूर मला सांगत असतात तर भाऊ मतदार साहेबांची झाली होती आपण बघितलं असेल अशा पद्धतीने मोठ काम करण्याचं या मतदारसंघामध्ये आज सर्वजण बघताय कारण या मतदारसंघामध्ये फक्त अनेक माझे सर्व कार्यकर्ते असतील या कार्यकर्ते आणि ही संघटना मजबूत झाल्यानंतर आपलं हे लोकांमध्ये रुपांतर झालेलं आहे ते आता फुलं देण्याच्या कामी आलेलं आहे त्यासाठी आपल्याला आधी जवळच महिन्या भाज्या अंतरावर ही निवडणूक आता आपल्या सामोर आलेली आहे ती निवडणुकीसाठी आपल्याला सर्वांना तापदीने आजपासून कामाला लागायचं आहे बाईनी सांगितलं इथं सर्वांना तुझा घर झाले व्हायला लागणार आहे मी एकटा तुझा घर असून तर मी एकटा ताकद जाऊ ही निवडणूक जिंकू शकत नाही त्यासाठी आपल्याला सर्वांना खऱ्या अर्थाने सर्वांना तुझा घर झाले एवढं गरजेचं आहे सर्वांना ताकद लावणं गरजेचं आहे आणि सर्वांची ताकद एकत्रित करून आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे हे काम करत असताना आपल्या मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतोय उमेदवारी विकास करण्यासाठी लढणार आहोत आपल्याला या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने न्याय देण्यासाठी त्या संघामध्ये अन्याय अत्याचार संपवण्यासाठी हे निवडणूक लढवायची आहे आणि आपण आपल्याला अनेक मार्गदर्शन केलं तर आपल्या प्रत्येक संघटनेच्या सदस्य आणि अर्थाने कामाला लागलं पाहिजे प्रत्येक कार्यकर्त्याने खऱ्या अर्थाने कामाला लागलं पाहिजे प्रत्येक पदाधिकार्या पदाधिकाऱ्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे आपण सर्वजण जेव्हा खऱ्या अर्थाने कामाला तेव्हा ही निवडणूक जिंकू आणि लढू लढू सुद्धा आणि जिंकू सुद्धा आपण अनेक दिवस ही संघटना संख्ये आज पक्षप्रवेश होणार आहे मला वाटतं ह्या आजचा हा पक्षप्रवेश या मतदारसंघामधला सर्वात मोठा पक्ष पंचायत समिती वॉर्डमध्ये त्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये या मतदार संघामध्ये त्यांची ताकत असणे ते ताकद काम करणे आणि ते झाले ते माझ्यासोबत आहे त्याचा मला अभिमान आहे हे सर्व करत असताना आपण अनेक दिवस बघतोय गोपुडीमध्ये सुद्धा आपली एक अशी बैठक झाली आता जी आपल्या नेतृत्वाखाली आपण ती बैठक घेत असताना ती सुद्धा बैठक खूप मोठी झाली पण आजची काळापासून बैठक बघून मला मला मनापासून आनंद होतोय पण आपले घरी खरे कार्यकर्ते आज अजून खऱ्या अर्थाने कामाला लागणार आहेत मी सर्वांना खऱ्या अर्थाने आज विनंती करणार आहे आपली ही निवडणूक आली मला वाटते पाच ते सात तारखेला नोव्हेंबर ऑक्टोबरच्या अर्थात त्यानंतर आपल्याला जास्त काही वेळ भेटला नाही तेव्हा आपण सर्वांनी एकत्रित आजपासूनच कामाला सर्व प्रमुख कार्यकर्ते लोकांच्या पदाधिकाऱ्यांच्या सोमनाथ चंद्र यांच्या विधारी मंडळी असेल कुमार यांच्याकडून मंडळी असेल आज त्यांचा जयंती प्रवेश घेणार आहेत त्यांना सन्मानपूर्वक वागणूक आपल्या पक्षामध्ये भेटली जाईल त्याची जबाबदारी मी स्वतः घेईन त्यांचा काय मान सन्मान आणखी जाईल त्यांच्या सुखात दुःखातील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उभी राहील उद्या दादा तुम्हाला त्यांना तुमचा सन्मान कायम ठेवला जाईल तुम्हाला मान सन्मानची मदत दिली जातील पुढच्या काळामध्ये तुम्हाला जी ताकद लागेल ती ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिली जाईल असा अच्छा या पद्धतीने आपल्या सर्वांना शब्द देतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांना அது அப்படி பயணி சர்வனா அப்பா பயணி சர்வான் மனபு ஜெயஹி ஜெய நஷ்ட